तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आपल्यासोबत आहे प्रथमेश भाऊ आणि प्रथमेश भाऊचे मित्र. तर आपण आलो आहे ओला शोरूममध्ये. ओला शोरूमचे ओनर, आपले भाऊ ओला शोरूमचे ओनर भाऊपासून घ्यायचा आहे हेल्मेट. तर आता हेल्मेट घेतो मस्त. भाऊ, येतो मग. Bye bye. Helmet की घेतलं मस्तपैकी. भाऊनं घातलं बी मस्त दिसून राहिला, टॉम अँड जेरी मस्त खतरनाक दिसून राहिला. तर गाईज, चलो फिर अभी जाते जामसावली. तर मित्रांनो, फायनली जामसावलीमध्ये पोहोचलाय बा आम्ही. तर इकडे पार्किंगसाठी जागा आहे. तर इकडे पार्किंगमध्ये आपला सोबती गेलाय बा तिकडे गाडी लावाले. तर गर्दी असल्या कारणाने इकडेच गाड्या लावाले लावत आहे. तर आता चाललो बा आम्ही अंदरमध्ये. पाहू शकता आपल्यासोबत आपला प्रथमेश भाऊ आहे. मस्त हेल्मेट की घातलाय बा त्यानं. तर आता चाललो आम्ही. मस्त आला टाइम तर प्रँक व्हिडिओ बी शूट करून टाकीन, कारण की हे भाई त्यानं मस्त हेल्मेट घातलेलं आहे. तर चला मग. तर गर्दी खूप झाली होती बा, कारण की भाई आज शनिवार होता, त्या कारणानं गर्दी खूप होती. नंतर मग आम्ही आलो बा इकडे पूजापातीचं सामान घ्यायसाठी, पाहू शकता. आणि ह्या फोनवर बोलून राहिला होता त्याच्या मित्रासोबत, पाहू शकता फोन कुठं लावला आहे त्यानं. आणि मग पूजापातीचं सामान घेतलं बढियापैकी आम्ही ना. मग आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये, तर आम्ही लाईनीमध्ये लागलो बा. पाहू शकता इथं गर्दी खूप आहे, कारण की आज शनिवार होता आणि वर्षाचा पहिला दिवस पण होता, पाहू शकता तुम्ही गाईज. आणि इथं सॉन्ग म्हणजे गाणे की सुरू होते, त्या कारणानं कॉपीराईट घेईन म्हणून व्हॉइस ओव्हर करून राहिलो बा इथं. पाहू शकता इथून व्हिडिओ पण काढू नाही देत होते आम्हाला. तर आपलं दर्शन की झालं बा आता. गर्दी बाहेर होती, तर लवकरच येऊन गेलो. व्हिडिओ की काही केले ना आपण ना, तर गर्दीच लय बाहेर होती भाई. दर्शन की केलं बा, पण व्हिडिओ वगैरे की काढायला मनाई होती तिथं. तर चलो फिर अभी बाहेर निकलते. आता महाप्रसादाच्या लाईनीमध्ये उभा आहे बा आम्ही. तर इकडे महाप्रसाद भेटून राहिलेला आहे. तर आता मस्तपैकी महाप्रसाद खातो बा. तर आता महाप्रसाद खाऊन राहिलो बा इथं बसून त्यांना मस्तपैकी. तर आमचा महाप्रसाद घे खाऊन झाला बा. आता चाललो बा घरी आम्ही मस्तपैकी. गर्दी काही कम, गर्दी कमी व्हायचं काही नाव घेऊन नाही राहिली.
ये बडा रे.
तर चला मग जातो बा आता घरी.